काही लोक मानसिक त्रास देऊन छळ करीत असून त्यांना कठोर शिक्षा व्हावी असा मजकूर टाईप करून मोबाईलवरील स्टेटसमध्ये आरोपींची नावे लिहून एका युवकाने पहाटे झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अजिंक्य नामदेव यादव, वय 23, राहणार घाटणे, तालुका माढा असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव असून रविवार 17 मार्च रोजी पहाटे 4:15च्या सुमारास म्हैसगाव, तालुका माढा येथे ही घटना घडली. याबाबत त्याचे वडील नामदेव संदीपान यादव, वय 45, राहणार घाटणे, तालुका माढा यांनी कुर्डवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्या केलेला युवक हा एका कारखान्यात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. रविवारी त्याची पहाटे 2 ते सकाळी 10 वाजेपर्यंत ड्युटी होती. या दरम्यान त्याने आपल्या मोबाईलवर स्टेटस ठेवून माझ्या मरणास चौघे जण कारणीभूत असून त्यांनी माझा मानसिक छळ केला आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करत कोणाकोणाकडे किती पैसे येणे बाकी आहेत हे देखील या स्टेटसमध्ये लिहून त्याने रविवारी पहाटे 4:15 पूर्वी चिंचेच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी विकास वाघमोडे राहणार बादलेवाडी, तालुका माढा, अनिल कांबळे, सचिन शिंदे दोघेही राहणार निमगाव, तालुका माढा व उमेश कदम राहणार घाटणे, तालुका माढा या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे हे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.